भावा, जर तुला एका दिवसासाठी जर निपाणीचं मुख्यमंत्री जर केलं तर तू आपल्या निपाणी भागासाठी काय करशील?
तू पहिला करून तर बघ.
तर निपाणीकरांनो, आज आम्ही निपाणीच्या नागरिकांनी विचारणार आहे की जर त्यांनी एका दिवसासाठी जर मुख्यमंत्री जर झाले तर त्यांनी आपल्या निपाणी भागासाठी काय सुधारणा करणार आहेत. चला तर त्यांच्याकडे जाणून घेऊया. भावा, जर तुला एका दिवसासाठी जर मुख्यमंत्री जर केलं तर तू आपल्या निपाणी भागासाठी काय करशील?
गव्हर्नमेंटनं आता मुलीसनी बस फ्री केले, आता मी मुलासनी पण बस फ्री करणार, सपला विषय.
जर तुम्हाला एका दिवसासाठी जर मुख्यमंत्री जर केलं तर तुम्ही आपल्या निपाणी भागासाठी काय सुधारणा कराल?
निपाणी भागासाठी सुधारणा म्हणजे अशी करीन की आत्तापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांना सुधारणा केला नसेल ती सुधारणा मी करू शकतो. कारण काय निपाणीमध्ये कुठलाही खड्डा मला दिसू शकणार नाही, एवढी मी काळजीपूर्वक घेऊ शकतो.
हो, जर तुला एका दिवसासाठी मुख्यमंत्री जर केलं तर तू आपल्या निपाणी भागासाठी काय करशील?
आपल्या निपाणी भागासाठी मला मुख्यमंत्री केलं तर मी पहिला निपाणीत रेल्वे स्टेशन कसं आणणार हे बघणार. तर हे रेल्वे स्टेशन कधी आणणार? जर मी मुख्यमंत्री झालो तर निपाणी टू मुंबई हे 2 तासात जायला पाहिजे, हे आपलं स्वप्न आहे. मी मुख्यमंत्री झालो तर हे होणार, नाहीतर हे होणार नाही. मला मुख्यमंत्री कसं करायचं आता हे तुम्ही बघा.
सर, जर एका दिवसासाठी जर तुम्हाला मुख्यमंत्री जर केलं तर तुम्ही आपल्या निपाणी भागासाठी काय सुधारणा कराल?
पहिला सीमा प्रश्नावर चर्चा करून ते हा भाग कणका करायला पाहिजे, कारण सीमा प्रश्नामुळं आमच्या भागाचा विकास झाला नाही. कुठं पण ठेवून देत, पण एकदा फायनल कर्नाटकात तर कर्नाटकात ठेवून देत, कुठं पण ठेवून देत. सीमा प्रश्नामुळं काय झालं आहे, 336 गावं 840 महाराष्ट्राला दिल्यात, त्यामुळं कर्नाटक गव्हर्नमेंट ह्या भागात काम करत नाही. दिलेल्या भागात आम्ही का डेव्हलप करायचं म्हणताय? तसं म्हटलं तर निपाणीत कामं भरपूर आहेत, पाणी प्रश्न आहे, डेव्हलपची कामं भरपूर आहेत, भरपूर कामं आहेत.
नाही, आता हे चंदूंनी सांगितल्याप्रमाणे ह्या सीमा प्रश्न जसा चालू झाला तसं बाकीच्या निपाणीच्या आजूबाजूला बघा, कागल घ्या, गडहिंग्लज घ्या, इतर ठिकाणी ज्या ज्या डेव्हलपमेंट आहे त्या आपल्या निपाणीत अजिबात नाही. ना बाग आहे, ना मुलांना फिरायला जागा आहे, काही नाही, ट्रॅफिकचा काही कंट्रोल नाही, काही नाही, आणि लक्ष नाही गव्हर्मेंटचं, आणि काय काम करावं ही इच्छाच कोणाला वाटत नाही असं मला वाटलं.
भावा, जर तुला एका दिवसासाठी जर मुख्यमंत्री जर केलं तर तो आपल्या निपाणी भागासाठी काय करणार?
पहिला मी एअरपोर्ट बांधणार, डायरेक्ट ढगात घेऊन जाणार.
भावा, जर तुला एका दिवसासाठी जर मुख्यमंत्री जर केलं तर तू आपल्या निपाणी भागासाठी काय सुधारणा करशील?
एक तर निपाणी भागात फिटनेससाठी काहीतरी एक मोठं म्हणजे अकॅडमी सुरू करणार, त्यासाठी कुठले म्हणजे कारण निपाणीमध्ये ह्याचं स्पोर्ट्ससाठी कुठं अकॅडमी नाही, कोण सपोर्ट करत नाही, तर त्यासाठी एक काहीतरी सुधारणा म्हणून ते करणार.
सर, जर तुम्हाला एका दिवसासाठी जर मुख्यमंत्री जर केलं तर तुम्ही आपल्या निपाणी भागासाठी काय सुधारणा कराल?
रेल्वे आणणार, रेल्वे निपाणीसाठी.
स्वच्छता, स्वच्छता सुधारणा.
तर तुम्हाला एका दिवसासाठी जर मुख्यमंत्री जर केलं तर तुम्ही आपल्या निपाणी भागासाठी काय सुधारणा कराल?
निपाणी भागासाठी निपाणी तर इंडियामध्ये टॉपला आणणार मी तर.
रस्ते बांधकाम, पाणी, वीज यावरती लक्ष देईन.
आपल्याला काय मुख्यमंत्री काय व्हायचं नाही आहे, आणि कसं आहे, निपाणीमध्ये पूर्ण सुधारणा आहेच ऑलरेडी, काय सुधारणा करायची काही गरज नाही आहे. तेवढंच काय आता निपाणीमध्ये जास्तीत जास्त चालू आहे अंमली पदार्थ. अंमली पदार्थ जर कम झाले की ऑटोमॅटिक निपाणी आपले सुधारत आहे. आणि आताची जी पोरं आहेत, यंग जी पोरं आहेत, त्यासनी जर सुधारायचं असेल तर पहिला अंमली पदार्थ बंद करा, बाकी सगळं व्यवस्थित होईल. आणि निपाणीमध्ये काय आपल्याला तशी काय कुठली काही गरज नाही आहे कुठल्या कामाची, सगळी सोय आहे.
आपल्या निपाणी भागाची सगळ्यांना आयफोन फ्री करून टाकणार.
हे जान जवान पोरं फिरायला लागल्या की नाही, त्यासाठी काय तर त्यांच्या उदरनिर्वाहासाठी काय तर करायला लागणार.
तेच काय करणार?
नोकरीचं काय तर प्रयत्न करणार.
निपाणी भागासाठी मी विकास करीन आणि जे बेरोजगार आहेत युवक त्यांचे प्रश्न सोडून त्यांनी नोकरीत लावायचा प्रयत्न करेन आणि निपाणीचा विकास करायचा प्रयत्न करेन.